पिंपरी-चिंचवडकरांच्या आरोग्य संवर्धनाचा अटल संकल्प, नवी सांगवी येथे तीन दिवस विनामूल्य शिबिर, भाजपा शहर अध्यक्ष शंकर जगताप यांचा पुढाकार. पिंपरी चिंचवड शहराचे लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांच्या कार्याचा वारसा सक्षमपणे चालवत सर्वसामान्य नागरिकांना रोगनिदान आणि उपचार अशी सुविधा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. भाजपा शहर अध्यक्ष शंकर जगताप आणि आमदार अश्विनी जगताप यांनी या अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलंय. नवी सांगवी येथील पीडब्ल्यूडी मैदानावर दिनांक पाच जानेवारी ते सात जानेवारी असे तीन दिवस हे शिबिर होणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग, पिंपरी चिंचवड महापालिका, प्रतिभा महिला प्रतिष्ठान, चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्ट आणि अटल चॅरिटेबल ट्रस्टसह विविध स्वयंसेवी संस्था संघटनांनी नियोजनात पुढाकार घेतलाय. लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांनी नऊ वर्षापूर्वी अटल विनामूल्य आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा उपक्रम हाती घेतला होता. प्रतिवर्षी लाखो सर्वसामान्य कुटुंबातील गरजू नागरिक या शिबिराचा लाभ घेत आहेत. गतवर्षी दिनांक तीन जानेवारी रोजी लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. शिबिराच्या माध्यमातून कॅन्सर आजाराची मोफत तपासणी करण्यात येणार आहे. तसेच एक्सरे, सोनोग्राफी, सर्व रक्त तपासणी आणि डायलिसिसही मोफत करण्याची सुविधा आहे. यासह हृदयरोग शस्त्रक्रिया व प्रत्यारोपणसह सर्व सुविधा उपलब्ध केल्या आहेत.
आरोग्य शिबिराबद्दल तोच वारसा पुढे घेऊन आपण चाललेला आहात, याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम अ, लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि भाऊंनी जो काही सम- समाजाचा वारसा गेली पस्तीस चाळीस वर्षापासून जनतेची सेवा करत आलेले आहेत आणि तोच वारसा अ, मी असेल, अ, आमदार लक्ष अश्विनीताई असतील, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवार असेल, हा त्यांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत. आणि त्या उक्तीप्रमाणेच अ, यावर्षी मागील आठ वर्ष म्हणजे नऊ वर्ष सातत्याने जो महाआरोग्य शिबिराचा कार्यक्रमाचं आयोजन हे अ, आमदार लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं के- केला जायचा, तोच वारसा आम्ही यावर्षी पुढे चालू ठेवलेला आहे. येणाऱ्या पाच, सहा, सात जानेवारीला पी डब्ल्यू डी मैदान सांगवी इथे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे अटल महाआरोग्य विनामूल्य शिबिर याचं आयोजन केलेलं आहे.
पिंपरी चिंचवड सोडून इतर ठिकाणांचे पण येणार?
हो, हे महाआरोग्य शिबिर ओपन आहे. पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा किंवा महाराष्ट्रातील दरवर्षी जर आपण पाहिलं तर अ, जयपूर फूट असेल किंवा एन्जिओग्राफी असेल किंवा मग कॅन्सरचे काही पेशंट असेल, हे महाराष्ट्रभरातून येत असतात. आणि असा काही आपल्याकडे मर्यादा नाही आहेत की तुम्ही कुठलेही पेशंट आले तरी आपण सर्वांची इथं विनामूल्य हे या महाआरोग्य शिबिरामध्ये आपण त्याची तपासणी आणि त्याच्यावर उपचार करणार आहोत.
आरोग्य शिबिरमध्ये टायमिंग जर दिला, त्याची दिली तर ती फ्री ऑफ कॉस्ट होणार आहे?
हो, शंभर टक्के. आपण मागच्या वर्षीचे जर अनुभव पाहिले तर आम्ही दरवर्षी ज्याप्रमाणे आहे की जो पेशंट महाआरोग्य शिबिरमध्ये येतो, उदाहरणार्थ एन्जिओग्राफीवाला असेल, एन्जिओप्लास्टीवाला असेल, तर ते दोन दिवसात होत नाही. तर त्याचं आपण स्क्रीनिंग करतो, त्याची डायग्नोस होतो. डायग्नोस झाल्यानंतर जे जे हॉस्पिटल आपल्याला वेळ देतात त्या त्या वेळेत आपण त्यांची एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी करतो. म्हणजे इथे झालेल्या पेशंटची एकदा स्क्रीनिंग झालं तर त्याच्यानंतर त्याचा आम्ही पूर्ण म, त्याची पूर्ण आम्ही सायकल असेल पूर्ण होईपर्यंत हे आमच्याकडनं पाहिलं जातं.
ज्या बसेस जे येणार आहेत अ, इतर ठिकाणाहून पेशंटला घेऊन, तर ते ओळखले कसे जातील आणि टायमिंग काय असेल त्यांना?
नाही, टायमिंग हे तर महाआरोग्य शिबिरचं सकाळी दहा ते सहा आहे आणि पेशंट ओळखण्यासाठीच काही नाहीये. ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय त्यांना इ- तिथे प्रवेश असेल आणि ज्यांनी कुणी फॉर्म भरलेलाच नाहीये तर तिथं ऑफलाईन आपली तिथं पण एक आम्ही अ, सुविधा ठेवले, काउंटर केलेले आहेत, शंभर काउंटर केलेले आहेत. कुणी वॉकिंग जरी आलं आणि त्यांनी त्यांची नोंद केली तरी त्याची आपण तपासणी आणि त्याच्यावर उपचार केले जाणार.
टोटल वाहन किती आहे?
टोटल जवळपास एक तीस ते चाळीस वाहनं असतील.
एकंदरीत.
बेडवरील.